नाशिक लोकसभा मतदारसंघाचे तिकीट अखेरीस श्री हेमंत गोडसे यांना मिळालेले आहे, परंतु त्यांची जी परिस्थिती आहे विजयश्री खेचण्याची ही अत्यंत अत्यंत बिकट अशी राहणार आहे. कारण की एकीकडे विजय करंजकर हे देखील अपक्ष उमेद अपक्ष उमेदवारी करत आहेत, त्याचप्रकारे अनिल जाधव यांनी देखील फॉर्म भरलेला आहे आणि त्यांच्यासमोर राजूभाऊ वाजे हे देखील तगडे उमेदवार आहेत. त्यामुळे परिस्थिती अत्यंत बिकट अशी आहे आणि प्रचाराला देखील खूपच कमी असं. काल नाशिकमध्ये अर्ज छाननीनंतर नाशिक मतदारसंघामध्ये छत्तीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि उद्या माघारी आहे. माघारीनंतर चित्र स्पष्ट होईल. प्रचाराचा अवधी हा अगदी कमी राहिलेला आहे. त्यात शांतिगिरी महाराज यांनी देखील लोकसभेमध्ये उडी घेतलेली आहे. एकूण बिकट अशी परिस्थिती सध्या शिवसेना शिंदे गटाचे, बाळासाहेब ठाकरे गटाचे हेमंत गोडसे यांची झालेली आहे आणि त्यांना विजयश्री खेचून आणण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे तसेच छगन भुजबळजी व स्वतः मुख्यमंत्री देखील फॉर्म भरण्यासाठी आले होते. हेमंत गोडसे यांची विजयश्री खेचून आणण्यासाठी गिरीश महाजन देखील प्रयत्न करत आहे. गेल्या दहा वर्षामध्ये नाशिकमध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही, त्यामुळे नाशिकमधील मतदारांची नाराजी सर्वीकडे दिसत आहे. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये ना मेट्रो आलेली आहे, तसेच नाशिककरांचे अनेक जे प्रश्न आहेत ते जशाच्या तसे आहेत. तसेच अजनेरी जे दत्तक म्हणून गाव घेतलेलं आहे हेमंत गोडसे यांनी, या गावात देखील अनेक नागरिक नाराज आहेत. त्यामुळे येणारी परिस्थिती ही हेमंत गोडसेंसाठी बिकट असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये विजयश्री खेचून हेमंत गोडसे हॅट्रिक करणार की काय याकडे सध्या नागरिकांचं लक्ष लागून आहे. काल नाशिक शहरात काही ठिकाणी बॅनर लागलेले होते, त्यामध्ये भुजबळ साहेबांचा फोटो नव्हता. यावरून ओबीसी हा देखील आता मतदारांमध्ये वाद निर्माण झालेला आहे. परिस्थिती बिकट.